परळी येथील महादेव मुंडे खून प्रकरणाची माहिती बाळा बांगर यांच्याकडे आहे. पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदवावा अशी मागणी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे. वाल्मिक कराडचे एकेकाळचे सहकारी बाळा बांगर यांनी पाटोदा येथे पत्रकार परिषद घेऊन खळबळजनक खुलासे केले होते. यामध्ये महादेव मुंडे यांचा खून करून त्यांच्या मांसाचा तुकडा वाल्मिक कराडसमोर आणून ठेवण्यात आला होता असं देखील दावा बांगर यांनी केला होता. यानंतर आता ज्ञानेश्वरी मुंडे यांची प्रतिक्रिया समोर आली असून त्यांनी या प्रकरणामध्ये पोलिसांनी बाळा बांगर यांचा जबाब नोंदवावा तसेच या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे तपास न सोपवता एकाच अधिकाऱ्याची नियुक्ती करून त्याच्याकडूनच सगळा तपास व्हावा अशी देखील मागणी यावेळी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे.
अजून त्या जे केसचे अधिकारी आहेत, अधीक्षक, पोलीस अधीक्षक, त्यांच्याशी बोलणं झालं नाही माझं. स्वतः भावाशी झालं असेल पण माझ्याशी झालं नाही, ते भेटायला पण आले नाही. तर पण हे कसं आहे, एक आरोपीची पाठराखण आणि दिशाभूल करण्यासाठी तपास एका कुणी एकाकडे एका कुणी एकाकडे देत चाललेले आहेत. कारण इथं सानप सरांनाच आरोपी निष्पन्न झाले होते. मग सानप सरांची CDR काढून ह्याच्यात त्यात सानप सर सुद्धा सह आरोपी होऊ शकतात, ही माझा दावाच आहे ना. मग SP सरांनी तात्काळ त्या बांगर सरांचा जबाब घेऊन आरोपींना अटक करावी.
जयंतीला. तर आज संतोष अण्णा देशमुख सारखे चांगले माणुसकीचे लोक आपल्यात असते हो, एवढा महाराष्ट्र बदनाम नसता झाला. खरा वाल्मिक जेलमध्ये मागे गेला असता, त्याच्यावर आळा बसला असता. प्रशासनातले अधिकारी हे वरद असते, चुकीच्या गोष्टी घडल्या सगळ्या. आज सांगतात महादेव मुंडेची कशी हत्या केली सगळ्या परळीला माहिती, घराघरात माहिती. युगवून फक्त मारलं, मला जेवढी माहिती. मी महादेव मुंडे कुटुंबाला कधी भेटलो नाही. महादेव मुंडेची हत्या झाली त्याचे मित्र मला काय भेटणार, बाळा तू समाजसेवक आहे, आमचा मित्र मारला बाळा बांगर, हे करा. मी त्यावेळेस उच्च अधिकाऱ्याला जाऊन भेटलो, महादेव मुंडे हत्याकांडामध्ये तपास करा म्हणून. ते मला म्हटले यामध्ये काही होऊ शकत नाही म्हणले, कारण तुझ्या जीवाला धोका होईल. तर ते त्यांचं बरं, ते म्हणले तुझा जीव वाचव. आता जर उच्च अधिकारीच असणारे म्हणजे प्रशासनातले पोलिसातले उच्च पदावर असणारे जर असे शब्द वापरला आपण काय करायचं? तर लढाई लढलो ना बाबा. नीतिमत्तेच्या माझ्या मागं कोणती यंत्रणा होती तिचं नाव नीतिमत्ता आहे, त्याच्यापाशी शासकीय प्रशासनातली यंत्रणा होती. तर राहिला विषय हा वाल्मिक कराडने पुन्हा एवढंच नाही, माझ्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर माझ्या आईला अटक केलं. तर आईला कसं अटक केलं? पहाटे कोणी 4ला 5ला आईला अटक करतो का महिलेला? सूर्य डुबल्यानंतर सूर्य उजाडाच्या आत संध्याकाळ मिड नाईट.